श्रोते हो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत dengue या आजाराविषयी डॉक्टर कीर्ती सबनीस यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला.
श्रोतेहो नमस्कार. आज आपण dengue या आजाराबद्दल माहिती करून घेणार आहोत. dengue हा आजार कॉमन व्हायरल इन्फेक्शन आहे जे डासामुळे संक्रमण होते. याच्यासाठी स्पेसिफिक डास रिस्पॉन्सिबल आहे, ज्याला आपण एडिस डास असा म्हणतो. त्या डासाच्या चावण्यामुळे dengue चा व्हायरस एका इन्फेक्शन असलेल्या माणसाकडून दुसऱ्याकडे संक्रमित होऊ शकतो. आता dengue हा आजार आहे, हा नॉर्मली जिकडे पाणी साचतं किंवा जेव्हा आपल्याला पावसाचा सीझन असतो तेव्हा ही इन्फेक्शन जास्ती आढळून येतात, कारण हा dengue चा डासाचं जे उत्पत्ती होते ती साचलेल्या पाण्यामध्ये होते. त्यामुळे जास्तीत जास्त dengue चं इन्फेक्शनचं प्रमाण हे पावसाळ्यात दिसतं. याचे लक्षणांमध्ये प्रमुखतः खूप जास्ती ताप चालू होताना, जसे जसे दिवस जर ट्रीटमेंट पेशंटला मिळाली नाही आणि जसे जसे दिवस इन्फेक्शनचे पुढे जातात, अशावेळी पेशंटला ताप जास्ती होण्याबरोबरच जास्ती तापामुळे जेव्हा बॉडीतून आपल्या सर्क्युलेटिंग व्हॉल्यूम कमी होतो, जेव्हा ब्लड प्रेशर कमी होतं, याचे लक्षणं दिसू लागतात, जसं की BP कमी होणं, युरिन कमी होणं, किडनीवरती प्रेशर येणं. खूपच जास्ती इन्फेक्शन वाढलं तर अशा पेशंटला बॉडीमधील प्लेटलेट किंवा रक्तासाठी ज्या पेशी अवेलेबल असतात त्या कमी होणं, त्याच्यामुळे ब्लिडिंग चालू होणं, शरीरावरती लाल रंगाचे चट्टे येणं, ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे dengue च्या पेशंट्सना करेक्ट मॉनिटरिंग करणं हे खूप गरजेचं आहे. पेशंटनी वेळोवेळी डॉक्टरांकडे जाऊन चेकिंग करणं, blood pressure, hydration level check करणं हे गरजेचं आहे. सगळ्याच dengue पेशंटला हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन लागते असं नाही, पण जर एज खूप जास्ती असेल, बाकीच्या गोष्टींमुळे BP, sugar, किडनीचा त्रास असेल किंवा एज खूप कमी असेल, अशा लोकांमध्ये dengue रिलेटेड कॉम्प्लिकेशन जास्ती होऊ शकतात. त्यामुळं अशा लोकांनी मॉनिटरिंगबद्दल सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. dengue हा आजार कॉमन जरी असला तरी जर व्यवस्थित ट्रीटमेंट नाही मिळाली तर अशा रोगांचा या आजारामध्ये मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे लवकर ट्रीटमेंट आणि लवकर एक्सपर्ट ओपिनियन घेऊन ट्रीटमेंट घेतली तर असे पेशंट घरच्या घरीसुद्धा व्यवस्थित बरे होऊ शकतात. आता आपण dengue रिलेटेड कॉम्प्लिकेशन्स जसे बघितले किंवा dengue ची लक्षणं जशी बघितली, तसंच dengue प्रिव्हेंट करण्यासाठी, dengue न होण्यासाठी काही उपचार योजना, काही गोष्टी आपण करू शकतो का, याची माहिती आपण उद्याच्या भागात घेऊ.
श्रोते हो, आत्ताच आपण dengue या आजाराविषयी डॉक्टर कीर्ती सबनीस यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग दुसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.